पत्रकार बांधवांचे शिवसेना महाराष्ट्र राज्य OBC विभागाच्या वतीने मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. नक्कीच 12चा वेळ पत्रकारांना दिलेला होता, मला यायला वेळ झाला. रस्ता कराडमध्ये आपला खूप रस्ता उखडलेला आहे. हा रस्त्यामुळे थोडासा येत असताना वाहनामध्ये त्याबद्दल मी प्रथमतः पत्रकारांच्या गैरसोयीबद्दल मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतोय आणि मी माझ्या पुढील संवादाला सुरुवात करतोय की पत्रकार बांधवांना च्या माध्यमातून तमाम राज्यात सांगताना मला आनंद वाटतोय की या राज्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा 2022ला प्रचंड मोठा उठाव झाला आणि त्या उठावातून राज्याची धुरा साहेबांच्या हातात आली, तेव्हा राज्यामध्ये एक या राज्यातला OBC VJNT भटका विमुक्त या सगळ्या समाजाला एक वेगळ्या पद्धतीचे न्याय देण्याचं गेल्या 70 वर्षाच्या कालावधीत अनेक सरकारं आली, अनेक सरकारं गेली, अनेक मुख्यमंत्री आले, अनेक मुख्यमंत्री झाले, परंतु आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र असलेले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा झाले तेव्हा या राज्यातला भटका विमुक्त, तो भटक्या विमुक्तातला मग OBC असेल, म्हणजे भटक्या विमुक्ता कैकाडी असेल, लोणारी असेल, रामोशी असेल, नंदीवाला असेल, जोगी असेल, बेरड असेल, बेस्तर असेल, भैसी असेल, धनगर असेल, तेली असेल, कोळी असेल, साळी असेल, माळी असेल, म्हणजे ही सगळी जी समाज छोटे छोटे, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर या ठिकाणी भोई समाजासाठी चा विषय असेल, मच्छीमार समाजासाठीचा विषय असेल, कुंभार समाजासाठी माती कला बोर्ड असेल, त्यानंतर श्रीकृष्ण समाजासाठी या ठिकाणी श्रीकृष्ण आयोग असेल, म्हणजे गोपाळ समाजासाठी, याचबरोबर वडार समाजासाठी पैलवान मारुती चव्हाण महामंडळ असेल, लोणारी रामोशी समाजासाठी उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळांच्या म्हणजे डिक्लेअर करण्याचं आणि त्यांना तरतूद बजेट तरतूद करून घेण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कालावधीत झालं. याच साहेबांच्या विकासाच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि OBC VJNT मधला जो हा मतदार आहे, जो बांधव आहे, या सगळ्यांना प्रचंड मोठ्या पद्धतीने एक जागृती व्हावी आणि हा OBCचा आणि VJNTचा जो वोट बँक आहे किंवा जो मतदार आहे, ही मतदार या शिवसेनेचा आधार व्हावा आणि OBC VJNT ही शिवसेनेची वोट बँक बनवण्यासाठी मी हा राज्यव्यापी दौरा काढला. दौऱ्याच्या उद्देशामध्ये मी आपल्याला सांगितलंच आहे की हे जे OBCच्या संदर्भात आणि जे VJNTच्या संदर्भात निर्णय घेतले ते पत्रकारांच्या माध्यमातून तमाम राज्यातल्या माझ्या छोट्या छोट्या, कारण या सातारा मान परिसरात लोणारी रामोशी हा समाज प्रचंड पद्धतीने राहतो. हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीत अत्यंत चांगल्या पद्धतीचं गुप्तहेराचं काम असेल आणि सैन्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्याचं या सगळ्या ह्याच्यातून दर्याखोऱ्यातून काम करायचा.
परंतु नंतरच्या कालावधीत या समाजाला 70 वर्षाच्या काळात म्हणजे नेहरूंच्या सेटलमेंट तोडल्यानंतर सोलापूरचे सेटलमेंट होऊन विमुक्त झाले असतील, जळगावचा असेल, धुळ्याचा असेल, परंतु त्या कालावधीत भटका समाज हा खऱ्या अर्थानं राजकीय प्रवाहात अजूनही आलेला दिसत नाही. तो कसा आणता येईल? म्हणून आज मला तुम्हाला उदाहरण सांगतो पत्रकारांना, माझ्या सातारा जिल्ह्याचा हा शिवसेनेचा ओबीसीचा जिल्हा प्रमुख भोई समाजाचा, पालखीचे भोई ज्या छत्रपतींच्या काळात होते तर हा पालखीचा भोई खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांच्या पालखीचा भोई होण्याचं काम हा जिल्हा प्रमुख माझ्या शिवसेना ओबीसीचा आहे. माझा या पुण्याचा जिल्हा प्रमुख माळी समाजाचा, बेलदार समाजाचा, कोल्हापूरचा डवरी समाजाचा, डवरी म्हणून गोसावी समाजाचा कोल्हापूरचा जिल्हा प्रमुख, वडार समाजाचा जिल्हा, मी सांगलीला आत्ताच गेलो, सांगलीचा वडार समाजाचा, याचबरोबर मी यवतमाळ वगैरे या परिसरात गेलो, बंजारा समाज मोठ्या पद्धतीने विजयंतीत आहे, बंजारा समाजाचा जिल्हा प्रमुख. मी जर इकडे नंदुरबार वगैरे या परिसरात गेलो, सोनार समाजाचा जिल्हा प्रमुख. म्हणजे समाजातल्या छोट्या छोट्या घटकाला, मी धनगर समाजाचा आहे, मी धनगर समाजाचा असताना सुद्धा या राज्यामध्ये धनगर, वंजारी आणि माळी हे ओबीसीतले किंवा विजयंतीतले डॉमिनेट समाज आहेत, संख्येने जास्त आहेत. म्हणून या छोट्या छोट्या समाजाला न्याय देण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका, कारण धनगर समाज हा विजयंतीत येत असला तरी संख्येनं जास्त आहे. म्हणून मी एक राज्याचा अध्यक्ष धनगर जरी असलो तरी छोट्या छोट्या समाजाला नेतृत्व देण्यासाठी चांदणीताईमुळे आमच्या या नाही, या भोई समाजाच्या आमच्या महिलाच्या या जिल्हा प्रमुख आहेत. म्हणजे अशा पद्धतीने या ठिकाणी काल लोणारी समाजाचा कोल्हापूरमध्ये एक मोठा प्रश्न होता, तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी लोणारी समाजाच्या प्रश्नामध्ये सुद्धा त्या ठिकाणी मला जाता आलं. म्हणून या बांधवांनो एकच सांगतो, मी कुडाळ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इकडे दौरा करत असताना त्या ठिकाणी भंडारी समाज ओबीसी मध्ये येतो. भंडारी समाजाचा प्रश्न मला म्हणजे या सगळ्या राज्यामध्ये फिरत असताना त्या त्या भागातला ओबीसी, आता इथं लोणारी रामोशी आहे परंतु मराठवाड्यात गेलं तर तो नाही आहे, परत हा लोणारी रामोशी सिंधुदुर्गामध्ये नाही आहे परंतु तो भंडारी आमच्या मराठवाड्यात नाही, तो भंडारी पश्चिम महाराष्ट्रात नाही. या समाजाच्या ओबीसी मधल्या ज्या जातवर्ग आहे आणि तो तो त्या जातवर्गामधला ओबीसी समजून घेणे आणि त्या त्या ओबीसीतला आयडेंटिफिकेशन, त्यांचं आयडेंटिफिकेशन करून त्याला खऱ्या अर्थानं शिवसेनेचा वोट बँकेचा आधार आणि शिवसेना या ओबीसी विजयंतीचा आधार ही भूमिका घेऊन हा राज्यातला मी 33 दिवसाचा दौरा काढलाय. मी माझ्या घरामध्ये खऱ्या अर्थानं म्हणजे मी काय अनमॅरिड नाही आहे. अनमॅरिड असणारी लोक म्हणतात की आम्ही घर त्याग करू, पण मला लेकरं, प्रपंच, बाळ, बायको सगळं असताना मी गेल्या 33 दिवसासाठी गेल्या 37 दिवसापासून बाहेर आहे. 4 दिवस नियोजन आणि गेल्या 4 दिवसापासून मी बाहेर फिरतोय. म्हणजे हा दौरा 33 दिवसाचा 33 जिल्ह्यामध्ये 33 जिल्हे समजून घेऊन 3 जिल्हे एवढ्यासाठी वगळलोय की मुंबई असेल, बृहन्मुंबई असेल, ठाणे असेल, हे मेट्रो सिटी आहे, त्या ठिकाणी आमचं काम आहे, नंतर काम करता येते. पण 33 जिल्हे भौगोलिकदृष्ट्या समजून घेऊन आणि आगामी काळात होणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, झेडपीच्या निवडणुकीमध्ये, महानगरपालिकेच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये या ओबीसी विजयंतीचा खऱ्या अर्थानं कसा लोकप्रतिनिधी, झेडपीचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य, महापालिकेचा सदस्य कसा करता येईल. खऱ्या अर्थानं OBC मध्ये आमच्या नेत्या नीलमताई गोरे यांनी मला लातूरच्या आढावा बैठकीमध्ये सांगितलं की बाळासाहेब, या ठिकाणी OBC महिला सुद्धा 50% मध्ये आपल्याला सक्षमपणे म्हणजे पक्षामध्ये उमेदवारी देत असताना सगळ्यांना पत्रकारांच्या समोर माझ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचंय, नमूद करायचंय, निवडून येणे हा क्रायटेरिया ही पद्धत पक्षामध्ये बघितली जाते. म्हणून त्याची चाचपणी सुद्धा राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना आता सातारा जिल्ह्यामध्ये महापालिका आहे, सॉरी नगरपालिका आहे, नगरपंचायत आहे, अनेक जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. यामध्ये किमान 100 सदस्य हे OBC प्रवर्गातून शिवसेनेचे कसे विजयी होतील त्याची सुद्धा या ठिकाणी बांधणी करण्याचा हा भाग आहे. कारण वेगवेगळ्या पद्धतीनं पंचायत समिती या सगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या जात गटातली, मग भोई समाज छोटा छोटा नदीवाला एकाडी रस्त्यावरचा या समाजाला, त्यात सुद्धा प्रगत झालेल्या समाजाला कसं राजकीय प्रवाहापर्यंत आणता येईल आणि राजकारण कसं प्रवाहित करता येईल, कसं पर्क्युलेट करता येईल, ही एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका. आणि जाता जाता माझा शेवट करताना एकच भूमिका सांगतो. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या उठावाच्या नंतर माझ्यासारखा एक चळवळीतला कार्यकर्ता सामील झाला आणि ह्या म्हणजे शिवसेना टप्प्याटप्प्यावरती बदलली. शिवसेना ही कुठल्याही जात, धर्म, पक्ष कशाचा भूमिका नव्हती. हा OBC विभाग कसा झाला हा तुमचा प्रश्न निश्चितपणे पत्रकारांचा मला येऊ शकतो. शिवसेना तर ही कुठल्या, परंतु कालांतराने सत्ता बदलत गेली. 1966 साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची शिवसेना ही सातत्यानं बदलत गेली. तेव्हा मराठी रोजगार, हिंदुत्व हा विषय होता. पण कालांतराने दशकानुसार दशकानुसार 1990च्या दशकानंतर इथं खाऊचं धोरण आलं, बाकी सगळं बदललं आणि त्या बदलत्या राजकारणामध्ये 10 वर्षांतर राजकारण बदलत गेलं आणि 2022च्या टप्प्यावरती या जातीच्या अस्मितेने लोकांना एकत्र आणून त्या त्या जातींना साहेब आमचे मुख्यमंत्री झाले म्हणून प्रत्येक जातीला आयडेंटिफिकेशन करून त्या जातीला निधी देऊन त्या जातीला उन्नत वर्गात कसं आणता येईल या भूमिकेतून शिवसेना OBC व्हीजेएनटीचा जन्म झाला. आणि जेव्हा शिवसेना OBC व्हीजेएनटीचा या पक्षाचा राज्याचा OBC व्हीजेएनटी शिवसेनेचा खऱ्या अर्थानं संस्थापक म्हणून हा मान मला पहिल्यांदा मिळाला. आणि म्हणून साहेबांच्या नेतृत्वामध्ये या या माझ्या या यात्रेचा या या संवाद यात्रेचा समारोप संभाजीनगरला 30 तारखेला प्रचंड मोठ्या 1 लाख OBC, मग बंजारा समाजातल्या वेशेतले असतील, धनगर वेशेतले असतील, कैकाडी असेल, पांगुळ असेल, तो नंदीवाला असेल किंवा तो आपला पेटी वाजवणार चलो गोरखनाथ मच्छिंद्र कुठे, ही मोठी संस्कृती आमच्या गहिनीनाथ महाराज, ही सगळी संस्कृती खऱ्या अर्थानं जमवण्याचा उद्देश घेऊन ही यात्रा निघालेली आहे. आणि या यात्रेचा समारोप प्रचंड मोठ्या पद्धतीने होऊन खऱ्या अर्थानं या OBC विजयंतीला या राज्यात फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब अनाथाचा नाथ एकनाथ या भूमिकेतनं ही भूमिका घेऊन ही संवाद यात्रा निघाली आहे. आणि या संवाद यात्रेमध्ये या सातारा जिल्ह्यातील ही ऐतिहासिक जिल्हे आहे, छत्रपती शिवरायांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज मी आलो आणि या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनी खऱ्या अर्थानं परत एकदा पत्रकारांची मी म्हणजे अत्यंत नम्रपणे दिलगिरी व्यक्त करतोय की बाबा पत्रकारांना हा वेळ असतो आणि निश्चितपणे मला यायला वेळ झाला त्याबद्दल खरंच परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
तुमची संवाद यात्रा गाडीत नाही की पाड्या खेड्यात ओबीसीच्या घरापर्यंत जाऊन?
माझी संवाद यात्रा कार्यकर्त्यांची आहे आणि तुमच्याशी म्हणजे संवाद म्हणजे मी चालत वगैरे गाडी खेड्यापाड्यावर मी सध्या जात नाही, गाडीमधून त्या जिल्ह्याला येतो, पत्रकारांच्या समोर भूमिका सांगतो आणि कार्यकर्त्यांची बैठक घेऊन तो हे सगळं प्रसारित करतो. याच्या नंतरचा टप्पा माझा जो असेल तो ताड्यावरती बस आता आयडेंटिफिकेशन करतो मी. कुठल्या कोकणात गेलो, कोकणातल्या जाती वाणी वैश्यवाणी समाज प्रचंड मोठ्या पद्धती म्हणजे तिथल्या ओबीसीतल्या तेली समाज काही प्रमाणात आहे, तिथल्या अजून गावकरी गाव असं काहीतरी जात माझ्याकडे घेईन तर काही जातीचं मला नीट आकलन म्हणजे आकलन पण करून घेणं महत्वाचं आहे. राज्यामध्ये ओबीसीच्या विजयंतीच्या खूप छोट्या ह्याचं फक्त राजकारण झालं म्हणजे मी नाव घेत नाही. आदरणीय मोठ्या नेत्यांनी लक्ष्मण मानेसारख्या माणसांना त्या त्या वेळेमध्ये भटक्यांच्यासाठी वापरायचा आणि तो भटक्यांचा विषय संपला. पण एकनाथ शिंदे साहेबांना भूमिका मी सांगितली, मी जरी धनगर असलो विजयंतीतला तरी जो माझा छोटा जो विजयंती आहे त्याचा आधार होण्याचं काम करायला लागेल. म्हणून मी निश्चितपणे तुमचा जो प्रश्न आहे, वैदू समाज आहे या वस्त्यावरती मला जायचं आहे, आदिवासी आहे, कास्तकरी आहे, या छोट्या वस्त्यांवरती जायचं, हा माझ्या आत्म्याचा विषय आहे, म्हणजे हा माझा कळकळीचा माझ्या इथनं आलेला विषय आहे. तुमच्या प्रश्नाचं नक्की मी इथं या ठिकाणी नोंद घेऊन पुढच्या टप्प्यामध्ये मी ते वस्त्यावरती वगैरे प्रत्यक्ष भेटी देतो.
या ठिकाणी मराठा ओबीसी मध्ये समावेश करा अशी मागणी करतो, तर तुमचा पाठिंबा आहे का?
काय परत एकदा साहेब,
कुणबी मराठ्यांचा समावेश ओबीसी मध्ये करा असं नवं कुणबी तुमचा पाठिंबा आहे.
ऑलरेडी कुणबी समाज हा ओबीसीचा बंधूच आहे. कारण पंजाबराव देशमुखांची भूमिका जेव्हा ओबीसी साठी म्हणजे त्याच्या अगोदर जेव्हा भूमिका घेतली तेव्हा प्रचंड मोठा विदर्भातला ओबीसी जो आहे मराठा आहे तो कुणबी स्वीकारला, कुणबी झाला. परंतु नाशिक वगैरे इकडे मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इकडचा जो 96 कोळी मराठा तेव्हा या कुणबी याच्यात सामील झाला नाही. हा सगळा नाहीतर इथला मराठा सुद्धा हा ओबीसीच आहे काय. परंतु तुम्ही जे म्हणता
मान्य आहे का मराठा समाजाला की आपण ओबीसी मान्य आहे का?
100% मराठा समाज हा ओबीसी
नाही, मराठा समाज सांगतोय का की आम्हाला मान्य आहे की बाबा आम्ही ओबीसी.
मराठा समाज जर जो कुणबी आहे तो ओबीसीच आहे, त्यात काही वादच नाही. आज कितीतरी कुणब्यांच्या अनेक पिढ्या गेल्या की ते ओबीसीचा घटक म्हणून आज कसं आहे कुणबी, आता या आपण जर आगरी कोळी आणि कुणबी मुंबई विभागात बघितलं, विदर्भात जर गेलो तर कुणबी आणि तेली त्याच्या तेली मोठा ओबीसीतला आणि कुणबी हा मोठा घटक आहे. कितीतरी वर्षापासून हा तिथं ओबीसीचा बेस हा तोच आहे. फक्त विदर्भ आणि मराठवाडा आणि सॉरी पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये तो थोडासा बेस आहे, तो सॉल्व्ह होऊन जाईल.